वयानुसार intimacy, fantasies या बदलतात का आणि बदलल्या पाहिजे का? कारण आता काय जे कोणी मिड लेट 50s 60sमध्ये कपल्स असतील, त्यांना कदाचित सगळ्याच गोष्टी ज्या पेनिट्रेटिव्ह सेक्सपासून असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, फिजिकल लिमिटेशन्समुळे असतील ऑर what ever limitations, म्हणजे आपल्याकडे सोसायटल पण इतकी मोठी बंधनं आहेत की त्या गोष्टींचा विचारही करण्याची फार कदाचित मुभा नसेल.
हो.
तर त्यावेळेस एकतर सेक्स बदलतो का आणि त्यावेळेस intimacy कशी बदलते आणि ती intimacy त्या काळात असल्यामुळे किती फायदा आणि नुकसान ऑर what ever काय होऊ शकतं?
बोलू मी?
Yes.
वयामानाने ऑर्गनचं इफेक्टिव्हनेस बदलू शकतं.
हं.
वयामानाने पेनिस में भी इरेक्ट नहीं होएगा, वजायना वल्वा लूज हो जाएगा. वयामानाने शारीरिकरित्या तुम्हाला मे बी करायला कमी जाईल. पण वयामानाने intimacy कशी बदलते? 16 वर्षाच्या मुलीला एखादा मुलगा बघून जे धडधड होतं, 46मध्ये पण मला कुणाला बघून धडधड होऊ शकतं ना. मग धडधड जर मला होतंय, बटरफ्लायज येतायत, ह्याच्यात रॉंग काय आहे? त्याचं आणि माझं वयाचं काय संबंध? Because 50ला पोचले म्हणजे चार धाम करायला जायचं. हज को जाओ, सब अल्लाह अल्लाह रसूल करो, ये सब तुम सेक्स की क्या बात कर रहे हो? क्यों नहीं बात करूँ? ॲट लीस्ट मी तर म्हणेन post 35 girls especially, they are carefree. दुनियाभर का जिम्मेदारी खतम. तेव्हा जाऊन त्यांना कुठं लक्षात येतं की अच्छा, I exist, me exist करते, I am Doctor Sabiha. हा जो कॉन्फिडन्स येतो ना, हा यंग ठेवतो रे, हा यंग ठेवतो.
हं.
intimacy आणि वयाची काही घेणं देणं नसतं. मेनोपॉज झाला, विषय मिटला, आता काही नाही होऊ शकत. अरे, हमारा क्लिटोरिस ही इतना प्यारा ऑर्गन दिया है भगवान ने. म्हणजे क्लिटोरिस हा एकमेव ऑर्गन आहे वल्वा ओनर्समध्ये, म्हणजे बायकांमध्ये, ज्याचं कामच फक्त प्लेजर देणं आहे. त्याचं दुसरं काही काम नाही आहे आणि त्याची फुल ग्रोथच होते 30शी नंतर. आणि ते जसं-जसं वय होतं ना, तसं-तसं ते ऑर्गन फ्लरिश होतंय. अनफॉर्च्युनेटली ते एक्सप्लोअर कसं करायचं ना तर त्या स्त्रीला माहीत असतं, ना त्या पुरुषाला माहीत असतं. आणि the more you get good orgasms, trust me, skin छान राहते, वय तुमचं असं you look like anti aging, you feel healthy. जे पोस्ट मेनोपॉझल त्रास होतात ते खूप कमी होतात.
हं.
That is beauty. कारण ऑक्सिटोसिन रिलीज होतं. प्रत्येक ऑर्गॅझमनी काय होतं रे, ऑक्सिटोसिन रिलीज होतं आहे.
राइट. हं.
एक बाळंतीन लेडीला नॉर्मल लेबर होतं म्हणजे काय होतं, ऑक्सिटोसिन रिलीज होतं, बाळ बाहेर येतं. नाही तिला नॉर्मल लेबर झालं तर आम्ही पिटोसिनची ड्रिप लावतो, so that she gets that contractions आणि बाळ बाहेर येतं. तेच हार्मोन आहे की ज्यांनी ट्रस्ट बांधलं गेलं त्या आई आणि पोरामध्ये, आणि तेच हार्मोन रिलीज होतं when I am having my orgasms. आणि ते हार्मोन रिलीज होण्याचं मूळ काय आहे माहिती आहे? पार्टनरसोबतच नाही म्हणत आहे मी, तुमचा स्वतःवरचं प्रेम वाढतं, तुमचं स्वतःच्या शरीरावरचं प्रेम वाढतं. आणि जसं जसं वय वाढतं, मी तर म्हणेन तसं तसं intimacy अजून छान होते. माझे बाबा 80चे आहेत, माझी आई 75ची आहे.
हं.
जाम intimacy आहे रे दोघांमध्ये. आम्ही त्यांना हग करताना नाही पाहिलं, किस करताना नाही पाहिलं, पण 80मध्ये बाबा मस्त दिलीप कुमार वाटतं, आई सायरा बानू वाटते. आणि ते दोघं जेव्हा बाय करतात, बाय म्हणजे आई अशी नुसती त्या बाल्कनीत उभी असते आणि बाबा खालून असे वर बघतात. That is त्याला कुठे वयाची मर्यादा आहे सांग? ते किती ब्युटिफुल आहे.
हो.
So age has nothing to do with intimacy, especially for all the girls who are watching this. तुम्ही 70चे जरी झाला, मेनोपॉज येऊ दे ना, मेनोपॉज हार्मोनल काहीतरी बिघाड आणेल, हार्मोनली चेंजेस होतील, पिरियड्स येणं बंद होईल, पण प्रेम करायला वयाचं काय बंधन? मी 80मध्ये जाऊन परत प्रेम करेन यार, मी 100दा परत प्रेम करेन, मी एका व्यक्तीवर करेन, मी 10 व्यक्तींवर करेन, पण प्रेमाचं माझा अधिकार माझ्या प्रेमावर आहे. Nobody else is going to come and tell me वय हो गया बंद करो, असं नाही होऊ शकत. It's my love, I rule, I am the queen of my kingdom. आणि मी माझ्या मते प्रेम करणं हे जगातलं सगळ्यात सुंदर इमोशन आहे आणि ते करत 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 जीव गेला पाहिजे, ते न करत करत नाही गेलं पाहिजे.
<laughs>
आपण करता करता मेलो तर किती छान. That's how it is, that's how it is.
<laughs> Very, very interesting.
Thank you, thank you.
Yes, मलाही तेच म्हणायचं होतं की टीनेजमध्ये कुठलं मुलगा मुलगी आली की ती प्रेमात पडणार हे असं प्रत्येकाला माहीत असतं.
<chuckles> हं. हो.
तसंच ना 50शी आली, 60शी आली, 70शी आली की आता त्या ज्या काही कामभावना आहेत ना त्या अशाच आपोआप विझून जाणार.
हो.
हं.
असं एक जे डोक्यात बसलेलं असतं ना त्याला लॉजिक काहीच नाही आहे, ॲब्सोल्युटली काही लॉजिक नाही आहे.
हो.
आणि सेक्स इन गोल्डन इयर्स हे जसं डॉक्टर म्हणलं तसं खूप जास्ती एन्जॉय करण्याची गोष्ट आहे,
हो.
हं.
कारण मेनोपॉज नंतर बायकांचा विचार केला तर त्यांना प्रेग्नन्सीची भीती नसते.
हो.
हं.
सो त्यामुळे त्या खूप फ्रीली ते सेक्स एन्जॉय करू शकतात.
खरी गोष्ट.
फक्त तेच आहे की ती intimacy तुम्ही पहिल्यापासून जपली पाहिजे. म्हणजे मला एक उदाहरण आठवतं एका डॉक्टरांनी शेअर केलेलं.
हं.
एक 65चं कपल होतं आणि ते रोज सेक्स करायचे आणि त्याचा त्यांना गिल्ट होता. म्हणजे त्यांचा मुलगा आणि सून हे सकाळी जॉबला जायचे आणि नातवंड शाळेत जायचे. सो त्यांना सकाळी 2 तास एक मध्ये एक फ्री पिरियड मिळायचा. सो त्यात ते इंटरकोर्स करायचे आणि त्यांना तो गिल्ट होता की अरे या वयात हे करतोय हे ॲबनॉर्मल आहे का? सो आपण हे इमॅजिन करू शकतो की तुम्ही नवरा बायको आहात आणि हे इतकं आपल्या डोक्यावर बिंबवलेलं आहे की या वयात तुम्ही हे सगळं सोडलं पाहिजे.
हं.
म्हणजे हे त्या प्रत्येक कपलवर अवलंबून आहे. म्हणजे तुम्ही इंटरकोर्स करायला पाहिजे, इंटिमेट राहायला पाहिजे का तुमचे काही वेगळे विचार आहेत.
हं.
म्हणजे हे काही कंपल्शन नाही आहे की त्या वयात गेल्यावर हेच वागलं पाहिजे. हे आधी रादर कुठल्याच वयात, म्हणजे सेक्सचा पण असा आयडियल प्रमाण काहीच नाही आहे ना की आठवड्यातनं 3 वेळा व्हायलाच पाहिजे.
हं. हं.
काही लोकांना कदाचित महिन्यातनं एकदा सफिशियंट असेल, तो त्यांचा चॉईस आहे.
हं. राइट.
तर हे समजून घेणं महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे ते एजच्या बॅरियरमध्ये विचार करणं सोडून दिलं पाहिजे.
हं, हं, हं.
आणि हे पण सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे की जे पुरुष उतार वयातही सेक्शुअली ॲक्टिव्ह असतात त्यांना प्रोस्टेट कॅन्सरचा धोका कमी असतो जर
हं.
True, true.
तुमचं Ejaculation रेग्युलर होत असेल तर. किंवा बायकांमध्येही कॅन्सरचं प्रमाण हे कमी होऊ शकतं.
हां, सेम सेम गोज फॉर. हो, होऊ शकतं.
तर So हे समजून घेतलं पाहिजे आपण.
Very true, very true. Completely agree.
म्हणजे सेक्स is dirty हे जे काही डोक्यात बसलेलं आहे, अरे ज्या कृतीनी तुम्हाला बाळ होतं, ज्या कृतीने तुम्ही या जगात आलाय ते डर्टी कसं असेल?
हो.
हां, हां.
सो हे खरंच समजून घेण्याची गरज आहे आणि म्हणून या विषयावर खूप बोलण्याची आणि मराठीत बोलण्याची गरज आहे.
हो, हो.
खरी गोष्ट.
<chuckles>
धर्मेंदरचं एक मूवी होतं ना, कोणते हिरोईन म्हणजे ते वयाच्या अगदी उतारीच्या वयाला त्यांचं ते romance दाखवलेलं आहे.
हं?
पिक्चरचं नाव नाही आठवत आहे मला. हां?
रॉकी राणीमध्ये त्यांचा.
रॉकी राणीमध्ये काय किसचं सीन होतं यार.
हो. <laughs>
वो पिक्चर ही वो हीरो हीरोइन थे. So it has nothing to do with age.
हो.
It grows, it grows.
हं, हं, हं.